नमस्कार मंडळी, येत्या भविष्यकाळात तुम्ही पण विचार करताय तुमचं घर वास्तुशास्त्रानुसार बांधूयात, तर तुम्ही एकदम योग्य व्हिडिओ बघताय. पंचभूत कन्स्ट्रक्शन्स यवतमाळ घेऊन येते तुमच्यासाठी संपूर्ण वास्तुशास्त्र, ज्यामध्ये तुम्हाला मिळेल घरातील संपूर्ण वास्तुशास्त्रांबद्दल माहिती. सर्वसामान्य मंडळींची दिशाभूल न करता भारतीय वास्तुशास्त्र त्यांच्यापर्यंत पोहोचवणे हेच या व्हिडिओ सिरीजचं एक महत्त्वाचं उद्देश असणार आहे. तर संपूर्ण वास्तुशास्त्र या वास्तू सिरीजमधील संपूर्ण धडे आपण एकदम मोफतरित्या या व्हिडिओ सिरीजमध्ये शिकणार आहेत. या सिरीजमधील वास्तुशास्त्रांवरील संपूर्ण 30 धडे आपल्या इंस्टाग्राम चॅनलवरती अपलोड होणार आहेत. ज्यांना कोणाला येत्या भविष्यकाळात आपलं घर वास्तुशास्त्रानुसार बांधायचं आहे आणि ज्या मंडळींना वास्तुशास्त्रांबद्दल इन्फॉर्मेशन हवी आहे त्यांच्यासोबत तुम्ही हा व्हिडिओ शेअर करून त्यांची मदत नक्की करू शकता. येणारे व्हिडिओज बघण्यासाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.